पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नागपूरच्या कन्हानमध्ये सभा. मुख्यमंत्र्यांनी सभास्थळाची केली पाहणी. केंद्रीय गृहमंत्री amit shah उद्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारासाठी नांदेडमध्ये शहांची सभा. sharad pawar यांच्या पक्षाची तिसरी यादी जाहीर. साताऱ्यातून शशिकांत शिंदे तर रावेरमधून श्रीराम पाटील यांना उमेदवारी. माढ्यातून कुणाला तिकीट हे अद्याप अस्पष्ट. भाजपकडून उमेदवारांची नववी यादी आज जाहीर होणार. साताऱ्यातून उदयनराजे यांचं नाव असण्याची शक्यता. सांगलीत काँग्रेसमध्ये पडद्यामागे मोठ्या हालचाली. विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांच्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष. अरविंद केजरीवाल यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता. ईडीकडून आरोपपत्र दाखल करण्याची तयारी. पनवेल कर्जत रेल्वे कॉरिडॉरसाठी मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर आज ब्लॉक. 12 ते 3 वाजेपर्यंत वाहनांना प्रवेश बंदी. वाशिमसह बुलढाण्यातल्या अनेक भागात तुफान गारपीट. रस्त्यावर बर्फाची चादर. अवकाळीचा शेतकऱ्यांना मोठा फटका. मांजराला वाचवण्याच्या नादात अख्खं कुटुंब संपलं. नगरच्या नेवासा इथे बायोगॅसच्या खड्ड्यात पडलेल्या 5 जणांचा मृत्यू. बर्फाच्या लादीमध्ये सापडला मेलेला उंदीर. जुन्नरमधली घटना, नागरिकांच्या जीवाशी खेळ. आणि आता बातम्या.